राज्यकारभार सांभाळणारं नव्हतं.
अच्छा.
हं. आ- म्हणजे मल्हारराव होळकर जे होते ना, त्यांना त्यांनी अ, दत्तक पुत्र घेतलेला होता.
म्हणजे हां.
तरी सुद्धा म्हणजे त्याचं नाव तुकोजी होळकर होतं.
ओके.
तरी सुद्धा अहिल्याबाई या गादीवरती बसल्या.
ओके. अच्छा.
हां, आणि त्यांनी राज्यकारभार व्यवस्थितरित्या पार पाडला. ते अत्यंत न्याय न्यायप्रिय होत्या. एक उत्तम अशा शासक सुद्धा होत्या.
अच्छा.
त्यांनी तिथल्या स्थानिक लोकांसाठी, म्हणजे मुळात स्त्रियांसाठी, स्त्रियांना घराच्या बाहेर अ, पडण्यासाठी ती संधी मिळावी ह्यासाठी त्यांनी महेश्वरी म्हणून एक अ, साड्यांचा उद्योग चालू केला.
हां. ओके. तो आत्ता पण चालू आहे.
हो, ते अजून सुद्धा चालू आहे.
हां. हां.
महेश्वरी अ, मध्य प्रदेशमधील एक जिल्हा आहे. तिथं त्यांनी महेश्वरी साडी उद्योग केंद्र चालू केलं.
ओके. ओके.
सुरत ते दक्षिण भारतातील दक्षिण भारतातील वे- उत्तम असे विणकर बोलवून त्यांनी तिथल्या स्थानिक स्त्रियांना विणकामाचं प्रशिक्षण दिलं आणि रोजगार निर्माण करून दिला.
हां. ओके. त्या काळी.
हम्म.